पाटील हे फक्त आडनाव नाही, ही एक महाराष्ट्राची शान आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासात यामागे एक मोठी परंपरा दडलेली आहे. पाटील हा शब्द आला, पट्ट म्हणजे प्रशासन आणि इळ म्हणजे गावकाम. पूर्वीच्या काळात पाटील म्हणजे गावाचा प्रमुख, लोकांचा प्रतिनिधी, न्याय देणारा. मराठा साम्राज्यात पाटलांचे काम खूप महत्त्वाचे होते. गावाची जबाबदारी, कर, शेती, सुव्यवस्था आणि लोकांच्या समस्यांचं समाधान. पाटील म्हटलं की शब्दाला वजन, निर्णयाला मान्यता आणि माणसात लीडरशिप. आजही महाराष्ट्रातील हजारो कुटुंब पाटील आडनाव अभिमानाने वापरतात, कारण ही गोष्ट वारशाने आलेली प्रतिष्ठा आहे. पाटील असणं म्हणजे फक्त आडनाव नाही, ती एक जबाबदारी, एक परंपरा आणि एक मान आहे. आणि म्हणूनच पाटील नाव ऐकलं की छाती आपोआप फुलते. पाटील हे फक्त आडनाव नाही, पाटील नाव म्हणजे एक ब्रँड, लीडरशिप, मान आणि परंपरेचं प्रतीक. अशा गोष्टी स्वतःच पुढे जातात. अशाच माहितीपूर्ण आणि अभिमानास्पद माहितीसाठी फॉलो.